नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे रेस्टॉरंट स्टाईल Simla mirchichi bhaji कशी करायची ते बघणार आहोत. ज्यांना सिमला मिरची आवडत नाही तेही अगदी बोटं चाटून पुसून ही Simla mirchichi bhaji फस्त करतील. चला तर मग अशी चमचमीत भाजी कशी करायची ते आपण बघूयात. आता कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 2 सिमला मिरची आणि 2 कांदे असे मोठ्या आकारात कट करून घ्यायचे आहेत आणि ते ह्या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. 2 मिनिटं ही भाजी परतल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवूनही साधारणतः 3 ते 4 मिनिटं त्याला वाफ द्यायची आहे. जास्त कांदा किंवा सिमला मिरची शिजू द्यायची नाही. आता ह्याला लगेचच आपण काढून घेणार आहोत. थोडासा क्रंचीपणा हवा म्हणून हे अगदी 3 ते 4 मिनिटं वाफून आपण लगेच काढत आहोत. आता ह्याच कढईमध्ये थोडंसं आणखी तेल घालून आपण फोडणी घालून घेऊयात. मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरंही घालायचं आहे. नंतर एक कांदा अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे, तोही मी आता घालते. कांदा छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल झाला की त्याच्यानंतर आपल्याला इथे आलं लसणाची पेस्टही घालायची आहे. आलं लसणाची पेस्टही व्यवस्थित परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा जाईल. त्याच्यानंतर इथे मी अर्धा टोमॅटो घालते. एक टोमॅटो घातला तर जास्त आंबट होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी ते अर्धाच टोमॅटो घालणार आहे, कारण नंतर आपल्याला दहीसुद्धा घालायचं आहे. आता हा टोमॅटो व्यवस्थित मऊ होण्यासाठी त्याला थोडंसं आपण वाफवून घेऊयात. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाफवल्यानंतर हे परतलेले कांदा आणि टोमॅटो कढईमध्ये साईडला असं सरकवून जे खाली तेल जमा होईल त्या तेलामध्येच आपल्याला बेसन पीठ परतून घ्यायचं आहे. साधारणतः 1.5 चमचा बेसन पीठ मी इथे घातलेलं आहे. आता हे बेसन पीठ छान ह्या तेलावरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर बेसन पीठ आधी भाजून ठेवलं तरीही काही हरकत नाही, पण इथे मी कढईमध्येच तेलावर परतून घेत आहे. थोडंसं परतल्यानंतर आता आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून पुन्हा एक वेळा परतून घ्यायचं आहे.
बेसन पीठ व्यवस्थित खरपूस परतल्यानंतर इथे आता मिरची पावडर घालते. साधारणतः लहान 1.5 चमचा मिरची पावडर घातली आहे. एक लहान चमचा घरगुती गरम मसाला, थोडी हळद आणि 1 चमचा धणे पावडर घातली आहे. तेही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तिखट घालू शकता. आता इथे एक लहान चमचा किचन किंग मसाला घालते. किचन किंग मसाल्याने खूप छान फ्लेवर येतो भाजीला. हे मसालेही सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आणि अगदी थोडंसं पाणी घालते. आता इथे आपण दही घालणार आहोत. इथे मी पाव वाटी दही घालणार आहे. दही बिलकुलही आंबट नकोय, नाहीतर भाजी जास्त आंबट लागते. त्यामुळे इथे फ्रेश दही पाव वाटी घालते. दही घातल्यानंतर अगदी पटपट आपल्याला मिक्स करत जायचे, नाहीतर दही फाटण्याची शक्यता असते. हा मसाला आपल्याला 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. मसाल्याला छानसं तेल सुटू लागल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी हातावर क्रश करून घातली म्हणजे भाजीला अगदी रेस्टॉरंट स्टाईल फ्लेवर येतो. त्यामुळे कसुरी मेथी तुम्ही नक्की घाला. आता इथे ग्रेव्हीलाही छानसं तेल सुटत आलेलं आहे. तर तेव्हा आपण जे तेलामध्ये परतून घेतलेले सिमला मिरची आणि कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. तर कांदा आणि सिमला मिरचीसुद्धा ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला ग्रेव्ही कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालायचं आहे. साधारणतः ह्या भाजीची ग्रेव्ही ही घट्टच असते, त्यामुळे अगदी थोडंसं मी इथे पाणी घातलेलं आहे. रेस्टॉरंटमध्ये जशी आपल्याला घट्ट भाजी मिळते अगदी तशीच ही भाजी आपली इथे तयार होते. अंदाजाने मीठही घालून घ्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अजूनही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. साधारणतः 3 ते 4 मिनिटे आपण भाजी छान वाफवून घेतली आहे. त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालून पुन्हा एक वेळा 2 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. बेसन पिठामुळे ह्या भाजीला छान थिकनेस येतो. आता इथे आपली भाजी तयार आहे. गरमागरम सर्व करायला घेते. धन्यवाद.